ब्रेकिंग न्यूज क्रांतीनगर मध्ये एकाचा दगडाने ठेचून निर्घृण खून. नाशिक. नाशिकच्या भरवस्तीत उंटवाडी लगत क्रांतीनगर येथे लक्ष्मण पोपट घारे या तरुणाचा एकतीस डिसेंबरच्या रात्री पूर्ववैमनस्यातून काही संशयितांनी दगडाने ठेचून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघड झाली. मयत लक्ष्मण घारे हा मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रेकॉर्डवर गुन्हेगार असल्याची माहिती मिळत आहे. मारेकऱ्यांच्या भावासोबत काही दिवसांपूर्वीच मयत लक्ष्मण घारे याचे वाद झाले होते. त्याच गोष्टीचा राग मनात धरून लक्ष्मण घारे यांचा खून केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच मुंबई नाका पोलीस स्टेशन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत एक संशयिताला ताब्यात घेतले आहे. त्याचबरोबर क्राईम युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या टीमने तीन संशयितांना ताब्यात घेतले आहे. असे एकूण चारही संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास मुंबई नाका पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.